तुमच्या शरीरामध्ये हाडाची कमजोरी आहे, तुम्हाला कॅल्शियमची कमतरता वाटते, तुम्ही कॅल्शियमसाठी काही गोळ्या खाताय, तुमच्या दाताला काही प्रॉब्लेम आहे, तुमचे दात दुखतात, दातामध्ये तुम्हाला बळकटी पाहिजे, तुम्हाला काही कानाचे आजार आहेत, तुमच्या कानामध्ये घंटी वाजल्यासारखा आवाज येतोय, काहीतरी कानामध्ये अडकल्यासारखं वाटतंय, अशा सर्व उपायासाठी, या सर्व आजारामध्ये लाभ मिळण्यासाठी आपण एक अत्यंत महत्त्वाच्या मुद्रेबद्दल आज जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ आवडला तर AROGYA VARTA MARATHI या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज आपण जी मुद्रा पाहणार आहोत ती मुद्रा करायची कशी? तर सर्वप्रथम आपलं शरीर हे पंचतत्वांनी बनलेलं आहे. मग ती पंचतत्व कोणती आहेत? अग्नी, वायू, आकाश, पृथ्वी आणि जल. मग हे सर्व तत्व आपल्याला मिळतात कुठून? तर होय, आपल्या हातामधून ही तत्व आपल्याला मिळतात. आपल्या हाताची जी बोटं आहेत त्या बोटामधून ही सर्व तत्व आपल्याला मिळतात. तुझं आहे तुझ पासी आणि जागा चुकलासी, असं आपण नेहमी म्हणतो. म्हणून अंगठा हे बुद्धीचं केंद्र आहे. तसंच यामधून आपल्याला अग्नितत्व मिळतं. तर्जनी यापासून आपल्याला वायुतत्व मिळतं. मध्यमा यापासून आपल्याला आकाशतत्व मिळतं. अनामिका ही आपल्याला पृथ्वीतत्व देते आणि आपली करंगळी आपल्याला जलतत्व आपल्या शरीरामध्ये संतुलित करण्याचं काम करते. अशा पद्धतीने प्रत्येक बोट हे आपण अंगठ्याच्या टोकाशी जोडल्यानंतर आपल्याला त्यापासून त्या त्या मुद्रेचा लाभ होत असतो. चला तर मग आज आपण आकाश मुद्रा कशी करायची जाणून घेऊया. त्यासाठी आपल्याला आपल्या हाताची मध्यमा आणि अंगठा यांची टोके परस्परांना जोडायची. त्यानंतर इतर बोटे अशी सरळ ठेवायची. दुसऱ्या हाताने देखील मध्यमा आणि अंगठा यांची टोके परस्परांना जोडावीत. इतर बोटे सरळ ठेवायची. कोणत्याही आसनामध्ये बसून आपल्या हाताचे तळवे आकाशाकडे करून आपले हात गुडघ्यावर ठेवून अगदी शांत मनाने ही मुद्रा करावी. सामान्य श्वास घेत डोळे बंद करून सकाळ संध्याकाळ किमान 15 ते 20 मिनिटे एका वेळेस ही मुद्रा करावी. या मुद्रेने खूप असे फायदे आपल्या शरीरावर होतील. तर आकाश म्हणजे काय? आकाश म्हणजे पोकळी, जागा.
जी आपल्या शरीरामधील कोणतंही क्रिया, कोणतंही अभिसरण घडून येण्यासाठी आवश्यक आहे. मग ते रक्ताचं अभिसरण असेल किंवा आपल्या विचारांचं असेल, तर कोणतंही अभिसरण सुरळीतपणे सुव्यवस्थित घडून येण्यासाठी आकाश मुद्रा ही अत्यंत महत्त्वाची आहे. ज्या व्यक्तींना हृदयाच्या समस्या आहेत अशा व्यक्तींना देखील ह्या मुद्रेचा खूप लाभ होतो. ज्यांना उच्च रक्तदाब आहे, ज्यांच्या पल्स रेट अनियमित असतात, ज्यांना हृदयाशी संबंधित अँजायना पेन असतो, अशा सर्व आजारासाठी ही मुद्रा अत्यंत उपयोगाची आहे. तर रोज करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मुद्रेबरोबर.